कर. एक, दो, तीन, चार, पाच, छ, सात, आठ, आठ, सात, छ, पाच, चार, तीन, प्रकार बदल. व्हेरी गुड. पहिला प्रकार तर छान वाटला. दुसरा प्रकार. एक, दो, तीन, चार, पाच, छ, सात, आठ, आठ, सात, छ, पाच, चार, तीन, प्रकार बदल. Very good. तिसरा प्रकार. एक, दो, तीन, चार, पाच, छ, सात, आठ, आठ, सात, छ, पाच, चार, तीन, प्रकार बदल. छान केला. चौथा आणि पाचवा. ओके, मला वाटतं कुठलाही वर्ग मैदानावर राहणार नाही. बारा वर्ग छान करायले. चौथा आणि पाचवा एक साथ. चौथा और पांचवा प्रकार अंकों के साथ शुरू करेंगे. शुरू कर. एक, दो, तीन, चार, पाच, छह, सात, आठ, आठ, सात, छह, पाच, चार, तीन, प्रकार बदल. एक, दो, तीन, चार, पाच, छह, सात, आठ, आठ, सात, छह, पाच, चार, तीन, प्रकार बदल. Very good.